सुनगावात बौद्ध पौर्णिमेनिमित्त मानवी प्रगती बुद्ध विहारात कार्यक्रम संपन्न. संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देणारे, दया, शांती, करुणा यांची शिकवण देणारे विश्ववंदनीय महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त सुनगाव येथील मानवी प्रगती बुद्ध विहारात भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम गावातील प्रमुख पाहुणे, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू यांच्या हस्ते भगवान बुद्ध यांच्या मूर्तीचे धूपदीप पूजन करण्यात आले. तसेच यावेळी त्रिसरण पंचशिलेसह बुद्धवंदना व धम्मवंदना घेण्यात आली. नंतर भोजनदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष वंदना भगत यांनी पार पडले. यावेळी गावातील सर्वच मान्यवरांसह बौद्ध उपासक उपासिका यांचे अनोखे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला गावचे सरपंच रामेश्वर अंबडकर, पोलीस बीट अंमलदार शेख इरफान, पोलीस पाटील तडवी, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, माजी सरपंच अयुब तडवी, ग्रामपंचायत सदस्य योगिता कुरवाडे, ग्रामपंचायत सदस्य राहुल इंगडे, दिनेश ढगे, पत्रकार विनोद वानखडे, विनोद चिपडे, राजकुमार भड, गजानन खिरोडकर, गजानन सोनटक्के, शिवदास सोनवणे, गणेश भड यांच्यासह मिलिंद मित्र मंडळासह सुनगाव येथील बौद्ध उपासक उपासिका यांच्यासह इतर गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मिलिंद मित्र मंडळ व सर्व समाज बांधवांचे सहकार्य लाभले.